नमस्कार सभी को, मैं Mattu Kewat. मैं आज आपको इस वीडियो के माध्यम से कक्षा आठवीं विषय मराठी में देखिए पाठ क्रमांक दो है मी चित्रकार कसा बनलो। तो इस पाठ का वाचन मैं आपको इस वीडियो के माध्यम से करके सुनाने वाला हूं। तो आइए हम सुनते हैं मी चित्रकार कसा बनलो। इसका वाचन देखिए. मी तुमच्या एवढा असताना जे अनुभवले, पाहिले ते तुम्हाला सांगणार आहे. प्रथम निसर्ग. आपण निसर्गाला कधीही विसरून चालणार नाही. त्याच्या विरोधात न जाता मर्जीत राहणे केव्हाही आपल्याला फायद्याचे आहे. निसर्गातून आपले पालनपोषण होते आणि निसर्गच आपल्याला नाना कला शिकवतो. निसर्ग धुंडा धुंडाळत राहा, तुम्हाला सर्जनाच्या वाटा आपसूक सापडतील. आता तुम्हाला माझीच गोष्ट सांगतो. माझे प्राथमिक शिक्षण एका लहानशा खेड्यात झाले. माझे खेडे अतिशय निसर्गरम्य आणि सुसंस्कृत होते. घनदाट जंगले, दुथडी भरून वाहणारी नदी, निळे डोंगर, हिरवी राने, अवघा आनंदी आनंद. अशा वातावरणात माणसातली सर्जनशीलता उफाळून आली नाही तर नवलच. माझा एक मित्र होता. आम्हाला तो खूप आम्हाला खूप वाटायचे की आपण चित्रे काढावीत, पण काय करणार, आमच्याकडे कसलीच साधने नव्हती. पेन्सिल, रंग, ब्रश हे तर सोडाच, साधा कागदही नव्हता. अभ्यासाची एकच वही, पाटीवर लिहिण्याची एक पेन्सिल. तिचे तुकडे झाले तरी सांभाळून वापरावी लागायची. दुसरी मिळण्याची शक्यता नव्हती. शिवाय सगळ्यात मोठी अडचण किंवा धाक असा होता की चित्रे बित्रे काढलेली ना मास्तरांना आवडायची ना घरातल्यांना. वात्रटपणा वाटायचा. वैशाख महिन्यातले ऊन करपवून टाकणारे असायचे. आम्ही गावातली सगळी मुले नदीच्या डोहात जाऊन पडायचो. अंगात गारवा भरला की पुन्हा काठावर येऊन बसायचे. काठालगत खूप खडक होते. पाण्याच्या पाण्याच्या प्रवाह गुळगुळीत पाण्याच्या प्रवाहामुळे गुळगुळीत सपाट झालेले, लांबरुंद पसरलेले. आम्हाला तिथेच आमचा कॅनव्हास सापडला. या भल्या थोरल्या खडकावर मनसोक्त चित्रे काढता येणार होती. पण कशाने काढणार? तोही मार्ग सापडला. आमच्या त्या भागात तांबूस रंगाचा मुरूम असतो. शिवाय पिवळट रंगाचे दगडही सापडतात. ते दगड आपटले की त्याची पिवळी पिवळी पक्की पडते. अगदी पिठासारखी असते. हवे तसे पाणी घातले की पिवळा रंग तयार. मुरुमाचा खडा ओला करून घेतला आणि खडकावर चित्रे रेखाटणे सुरू झाले. काय काढू काय नको असे व्हायचे. गुडघ्यावर टेकून रेष रेघ काढण्यात दंग व्हायचो. रेषा काढीत हातभर पुढे सरकल्यावर मागे वळून पाहावे तर रेषा वाळून लालजर्द झालेल्या असायच्या. आणखी सुरसुरी यायची. तापलेल्या खडकावर टेकून टेकून गुडघ्याची सालटे गेलेली लक्षातच यायची नाहीत. मग उभ्या खडकावर चित्रे काढणे सुरू झाले. काही दिवसांनी वाटायला लागले की यात रंग भरावेत, पण ते कुठून आणणार? त्या दिवसात काटेसावर फुलते, लालभडक होते. तिच्या फुलातले पराग पाण्यात चुरगळले की जांभळा रंग मिळतो. सेंदरी नावाच्या वन सेंद्री नावाच्या वनस्पतीचा बो बोळातल्या बिया भगवा रंग देतात. काही पानांचा हिरवा रंग हिरवा केला, चुन्याचा पांढरा, कुंकवाचा लाल आणि दगडाचा पिवळा होताच. बांबूची कोवळी काडी घेऊन पुढचे टोक टेचले की त्याचा ब्रश व्हायचा. तहान भूक हरपून आम्ही दगडावरची चित्रे रंगवत बसायचो. नजर जाईल तिथे तिथपर्यंत चित्रेच चित्रे. थोड्या दिवसांनी पाऊस यायचा, नदी वाहायला लागली. आम्ही चित्रे नदीच्या पोटात गडप व्हायची. आमची चित्रे नदीच्या पोटात गडप व्हायची. मी जे काही व्यक्तिगत सांगतो आहे ते एक उदाहरण आहे. निसर्ग किती परीने आपल्याला देत असतो ते लक्षात येईल. मला इतकेच म्हणायचे आहे की साधने नाहीत म्हणून अडून बसायचे कारण नाही. तुमच्या इच्छा तीव्र असतील तर साधनांशिवाय साधना करता येते. आता हेच पहा, श्रावण सरता सरता पाऊस कमी व्हायचा, पण नदी वाहतच असायची. आमचा कॅनव्हास म्हणजेच खडक मोकळा व्हायला पार चैत्र महिना उजाडायचा. तोवर काय करायचे? त्यातूनच आम्हाला मातीचा नाद लागला. लालभडक मऊसर माती हाताला लोण्यासारखी वाटायची. मूर्ती कराव्यात असे ठरले. पण हा मातीचा खेळही लपून लपून करावा लागो करावा लागे. कधी गोठ्याच्या मागच्या बाजूला नाही तर गावातील मंदिराजवळच्या बकुळीच्या झाडाखाली आमचा उद्योग चालायचा. मूर्ती करून वाळत ठेवल्या की काही काळाने त्यांना तडे जाऊन ढासळायच्या, हिरमोड व्हायचा. त्यावर काहीतरी उपाय शोधायलाच हवा होता. विचार करता करता लक्षात आले की गाईचे शेण ओले असताना जसे असते तसेच ते वाळ्या वाळल्यावरही राहते, त्याला तडे जात नाहीत. आम्ही शेण मातीत मिसळून घेतले आणि मूर्ती थोड्या टिकायला लागल्या. तरीही जास्त दिवस झाल्यावर बारीक बारीक तडे जाऊन टळप्या पडायच्या. पुन्हा विचार सुरू. आमच्या गावात आठवडी बाजार भरायचा. महादू आयते कपडे विकायला यायचा. सगळा डोंगर भाग फक्त पायवाटा. तो आपला माल घोड्यावर लादून आणायचा. नांदुरकीच्या झाडाची दाट सावली पडायची. तो झाडाच्या मुळीला घोडा बांधून ठेवायचा. आम्हाला घोड्याची लीद दिसली. लीद म्हणजे घोड्याचे शेण. त्यात बरेच धागे धागे दिसत होते. हे धागे माती धरून ठेवतील असा विचार करून आम्ही तो प्रयोग केला. आता आमच्या मूर्तींना बिलकुल तडे जात नव्हते. केवढा आनंद झाला हे मला शब्दातच सांगता येणार नाही. मी माध्यमिक शाळेत असताना आर्किमिडीज या शास्त्रज्ञाचा धडा वाचला. त्याला हवे होते ते तत्व शोधण्यासाठी तो साध्या वाटणाऱ्या गोष्टीतही ते शोधत राहायचा. ते सापडल्यावर तो न्यारी ज्ञानी घरातून युरेक युरेका युरेका करत धावत सुटला. तेव्हा माझ्या लक्षात आले की आपल्यालाही तेवढाच आनंद झाला होता जेव्हा मूर्तींना तडे जाण्याचे थांबले होते. आपल्यापुरता का होईना, पण तो एक शोध होता. मुलांनो, मी तुम्हाला एवढे सांगेन की तुमच्या प्रत्येकात आर्किमिडीज दडलेला आहे. त्याला कायम जगता ठेवा. तुमचे आभाळ कायम आनंदाने भरलेले राहील. तो इस तरह से इस वीडियो के माध्यम से आप मी चित्रकार कसा बनलो या धडा या धडाचे वाचन करा, याचे लेखन करा आणि माझ्या पुढच्या व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला दाबवा. धन्यवाद सगळ्यांना.